नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातवा वेतन आयोग हा सर्व कर्मचाऱ्यांना लागू झाला असून मार्चचा पगार हा सातवा वेतन आयोगानुसार निघणार आहे. त्यासाठी वेतन निश्चिती करायची आहे, तर वेतन निश्चिती अशा प्रकारे केल्याने तुमचा नक्कीच फायदा होईल. तत्पूर्वी मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खालील लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा. तर चला कशा प्रकारे आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. Total support या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर मित्रांनो, मागील काही व्हिडिओमध्ये बऱ्याच कमेंट आल्या की सातव्या वेतन आयोगासंबंधी वेतन निश्चिती कशा प्रकारे करायची आहे. बघा, सातवा वेतन आयोग फिक्सेशन व वेतन संरचनेच्या विकल्पाची निवड याबाबतची कार्यवाही सध्या सुरू आहे. यामध्ये आपण वेतन निश्चितीच्या विकल्प निवडीत केलेल्या एका छोट्याशा कृतीमुळे आपल्याला एक विशेष फायदा मिळणार आहे. तर मित्रांनो, कसा फायदा होणार आहे याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, 1 जानेवारी 2016चे एक बेसिक आपण या ठिकाणी गृहीत धरलेला आहे 9260 आणि 2800 ग्रेड पे त्यामध्ये मिळवल्यानंतर 12060 अशा प्रकारे 1 जानेवारी 2016चे बेसिक होते. त्यानंतर 1 जुलै 2016चे बेसिक हे 9630 व 2800 ग्रेड पे त्यानुसार 12430 अशा प्रकारे बेसिक होईल. तर बघा, आता जर आपण 1 जानेवारी 2016 हा वेतन निश्चितीचा विकल्प निवडला तर 12060 गुणिले 2.57 बरोबर 30,994.2 याप्रमाणे आपले नवीन बेसिक हे पे मॅट्रिक्सप्रमाणे 1 जानेवारी 2016ला 31,000 होईल व पहिल्या वेतनवाढीनंतर याप्रमाणे आपले 1 जुलै 2016ला बेसिक हे 31,900 होईल. परंतु मित्रांनो, जर आपण खालीलप्रमाणे 1 जुलै 2016 हा वेतन निश्चितीचा विकल्प निवडला तर आपला आयुष्यभरासाठी खालीलप्रमाणे फायदा होईल. बघा, 12,430 गुणिले 2.57 बरोबर 31,945.1 याप्रमाणे आपले नवीन बेसिक पे मॅट्रिक्सप्रमाणे 1 जुलै 2016ला 32,900 होईल. म्हणजेच जर आपण 1 जानेवारी 2016 हा वेतन निश्चितीचा विकल्प निवडला तर त्याप्रमाणे 1 जुलै 2016ला आपले बेसिक असेल 31,900. परंतु जर आपण 1 जुलै 2016 हा वेतन निश्चितीचा विकल्प निवडला तर त्याप्रमाणे 1 जुलै 2016ला आपले बेसिक असेल 32,900. म्हणजेच आपण 1 जुलै 2016 हा वेतन निश्चितीचा विकल्प जर निवडला तर आपला थेट बेसिकमध्ये 1000 रुपयांचा फायदा होतो. दिवसेंदिवस वाढत जाणारा महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व बेसिकवरील इतर लाभ हे वेगळेच. फक्त या ठिकाणी एक लक्षात घ्यावे लागेल की आपल्याला 1 जानेवारी 2016 ते 30 जून 2016 या 6 महिन्यांच्या कालावधीतील सातव्या वेतन आयोगाचा फरक मिळणार नाही. परंतु आर्थिकदृष्ट्या विचार करता हा 6 महिन्यांचा किरकोळ फरक सोडून देणे पुढील भविष्यातील लाखो रुपयांच्या फायद्यासाठी परवडते.
तरी सर्वांनी आवर्जून या संधीचा विचार करावा व योग्य तो निर्णय घ्यावा. तसेच सर्वांनी दोन्ही बेसिकला 2.57 गुणून पे मॅट्रिक्समध्ये विशेष लाभ होतोय का याची खात्री करून घ्यावी. तर मित्रांनो, अशा प्रकारे वेतन निश्चितीसाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यशाळा होत आहे, त्यामध्ये या गोष्टीचा विचार करून वेतन निश्चितीचा विकल्प द्यावा. तर अशा प्रकारे आपणास ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.